अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील काँग्रेस जिल्हा कार्यकारिणी ऑफिस या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज प्रदेश संयोजक रोजगार विभाग धनंजय शिंदे यांचं नांदेड येथे आगमन झालं होतं. त्यानिमित्त या ठिकाणी विशेष पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत धनंजयजी शिंदे आहेत. सर, काय सांगणार आज काय पत्रकार परिषदेचा नेमका काय विषय होता?
महाराष्ट्र राज्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न हा बेरोजगारीचा आहे आणि गेल्या अकरा वर्षाच्या काळात केंद्र सरकारकडनंच किंवा आपण बघतोय की गेल्या तीन वर्षात आणि त्याच्या अगोदर दोन हजार एकोणीस चौदा ते एकोणीस या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील खालील जे सरकार जे आहे त्याने बेरोजगारांचे स्वप्न उद्ध्वस्त केलेली आहेत. नव्हे त्या काळात म्हणजे गेल्या दोन हजार चौदापासून गृहमंत्रीपदी असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने ह्या राज्यातील सरकारी नोकऱ्यांचं प्रक्रियेमध्ये जे काही दोष आहेत, घोटाळे झालेले आहेत, ते घोटाळे सगळे त्याची पोलीस तपास झालेला नाही आहे आणि बेरोजगारांना न्याय मिळालेला नाही आहे. त्यामुळे फडणवीस हे बेरोजगारांचे, रोजगारक्षम युवकांचे महाराष्ट्रातले खरे खलनायक आहेत. तर त्याच्या विरोधात काँग्रेस पक्षातर्फे टप्प्याटप्प्याने संघटना बांधणी होईल पॅरेंट बॉडीच्या माध्यमातून आणि काँग्रेस पक्षाच्या ज्या सगळ्या त्रेचाळीस विंग्स आहेत, एन एस यू आय असेल, युथ विंग असेल, महिला विंग असेल, बाकीच्या सगळ्या विंग्स ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही रोजगारक्षम युवकांची, युवतींची, तरुणांची सगळ्यांची एक मोठी संघटना उभी करतोय. जिल्हा पातळीवरती असेल ती महाराष्ट्रातल्या तीनशे पंचावन्न तालुक्यांपर्यंत ही संघटना असेल आणि बेरोजगारांच्या सर्वच पक्षा प्रश्नांसाठी त्यांना मुंबईला जायची काही गरज नाही बसणार राज्य राज्याच्या राजधानीमध्ये. तर स्थानिक पातळीवरती काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी संविधानिक चौकटीमध्ये प्रयत्न केले जातील आणि आगामी काळामध्ये सगळ्यांना सरकारी नोकरी मिळू शकत नाही, ज्यांना अडचणी लाग आहेत सरकारी नोकरी मिळवताना ते प्रश्न तर सोडवले जातीलच, आंदोलन करावे लाग करावं लागेल तर आंदोलनसुद्धा करू, परंतु स्थानिक युवकांना स्थानिक पातळीवरती ज्या कंपन्या आहेत एम I D सीच्या माध्यमातून किंवा मोठमोठ्या कंपन्या आहेत तर त्या कंपन्यांमध्ये सुद्धा त्या कंपन्यांच्या सहकार्याने स्थानिक युवकांना रोजगार मिळावा म्हणून रोजगार मेळाव्याचं सुद्धा आम्ही पूर्ण मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आयोजन करण्याचं नियोजन करतोय. नांदेडबाबत सुद्धा आमची प्राथमिक चर्चा झालेली आहे, याची सखोल चर्चा करू, नियोजन करू आणि आगामी काळात नांदेडमधल्या तरुणाला नांदेडमध्येच रोजगार मिळण्यासाठी काय करता येईल त्याच्यासाठी आम्ही रोजगार मेळावे घेणार आहोत आणि राज्य सरकार, केंद्र सरकारच्या ज्या सगळ्या स्कीम्स आहेत त्या स्कीम्सच्या माध्यमातून यांना कशा पद्धतीने फायदा मिळेल त्याच्यासुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मला वाटतं नांदेड एम I D सीमध्ये डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या काळामध्ये जे एम I D C वसली आणि त्यावेळेस ज्या कंपन्या आहेत, ज्या फॅक्टऱ्या आहेत, त्याच फॅक्टऱ्या आतापर्यंत आहेत. आगामी काळामध्ये आपलंही सरकार होतं, त्यानंतर आता दुसरं सरकार जे आहे भारतीय जनता पार्टीचं, परंतु या ठिकाणी आतापर्यंत नांदेडच्या एम I D सीमध्ये कुठलाही असा मोठा बदल झाला नाही किंवा हजारो युवक, हजारो तरुण कामाला लागतील अशी एकही कंपनी आली नाही. याकरता आपलं काय नियोजन आहे?
काँग्रेसने अत्यंत उदात्त भावनेने एम I D सीची स्थापना केली पूर्ण महाराष्ट्रभर आणि काँग्रेसच्या काळात जे एम I D सीचं जे जाळं बनलं त्याच्यामुळे आपण बघतोय की आता जे आहेत म्हणजे अगोदरच्या पिढीतल्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला. आपण म्हणतोय गेल्या अकरा वर्षाचं जर चित्र बघितलं तर एम I D Cs हे रोजगार निर्मितीची केंद्र न ठरता सत्ताधाऱ्यांच्या जमीन घोटाळ्याची केंद्र बनलेली आहेत अशी सगळीकडे भावना आहे. आणि म्हणून याच्यावरती काम काय करणार काँग्रेस पक्ष, तर येत्या दिवसांमध्ये आम्ही ह्या एम I D सीच्या अधिकाऱ्यांना आर टी आयच्या माध्यमातून पत्रव्यवहार करू. एम I D सीचे प्लॉट्स हे कोणाकोणाला दिले गेलेले आहेत, कुठचे प्लॉट्स वापरात आहेत आणि कुठचे प्लॉट्स गेल्या दहा वर्षापासून काहीच वापरात नाही आहेत आणि कुठले कुठच्या प्लॉट्सवरती काय काय धंदे चाललेले आहेत, त्याचा कसा काही निर्णय तोडून म्हणजे नियम तोडून कशा चुकीचा वापर होतोय ह्याची सगळी माहिती काढणार आहोत. त्याच्यानंतर पत्रकार परिषद घेऊ मोठ्या प्रमाणात आणि नांदेडमधल्या सगळ्या रोजगारक्षम युवकांना, न्यायप्रिय माणसांना, जनतेला एकत्र घेऊन या एम I D सीवरती गरज पडली तर आम्ही मोर्चेसुद्धा घेऊन जाणार आहोत.
या ठिकाणी अशा प्रकारे धनंजय शिंदे यांची पत्रकार परिषद नांदेड येथे अतिशय मोठ्या प्रमाणात संपन्न झाली. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.